अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 पारदर्शक, निर्भय व शांततेत पार पाडण्यासाठी निवडणूक प्रशासनाकडून तयारीला वेग देण्यात आला आहे. त्याचाच भाग म्हणून मतदान केंद्राध्यक्ष व मतदान कर्मचाऱ्यांसाठी विशेष प्रशिक्षण कार्यक्रम रविवारी पार पडला. शहरातील सांस्कृतिक भवन व शासकीय औद्योगिक शिक्षण संस्था येथे सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हे प्रशिक्षण घेण्यात आले. यामध्ये मतदान प्रक्रिया, मतदार ओळख, आचारसंहिता, आपत्कालीन परिस्थितीतील कार्यपद्धती तसेच ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट हाताळणीबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. प्रशिक्षणादरम्यान प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांकडून कर्मचाऱ्यांना आत्मविश्वास वाढविण्यात आला. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विजय लोखंडे व अक्षय मांडवे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आयुक्त सौम्य शर्मा चांडक यांनी सांगितलंय की निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व विश्वासार्ह राहण्यासाठी प्रत्येक कर्मचाऱ्याची भूमिका महत्त्वाची आहे. योग्य प्रशिक्षणामुळे मतदान प्रक्रिया अधिक सक्षम होईल. या प्रशिक्षणाला विविध झोनचे निवडणूक निर्णय अधिकारी, उपायुक्त, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशिक्षणामुळे अमरावती महानगरपालिका निवडणूक 2025 यशस्वी व आदर्श ठरेल असा विश्वास प्रशासनाने व्यक्त केलाय.